मी येथे तू तू मैं मैं करणार नाही. कृषिमंत्र्यांनी व मुख्यमंत्र्यांनी आता जी काय मदत द्यायची आहे ती जाहीर करावी. शेतकऱ्यांसाठी जी मदत आम्हाला पाहिजे ती दौऱ्याच्या शेवटी सांगणारच आहोत. मुख्यमंत्र्यांचा घटनाबाह्य मुख्यमंत्री असा उल्लेख करत मुख्यमंत्र्यांनी एकदा मदत घोषित करावी व विमा कंपन्यांना आजच बोलावून घेत 24 तासात विम्याचे पैसे वितरित करण्याचे आदेश द्यावेत, अशी मागणी आदित्य ठाकरे यांनी पाथरी तालुक्यातील बोरगव्हाण येथे बुधवार 4 सप्टेंबर रोजी माध्यमाशी बोलताना केली. अतिवृष्टी झाल्यानंतर मराठवाडा दौऱ्यावर असलेले आदित्य ठाकरे बुधवार 4 सप्टेंबर रोजी दुपारी पाथरी तालुक्यातील बोरगव्हाण येथे शेती नुकसानीची पाहणी करण्यासाठी आले होते. यावेळी त्यांच्यासोबत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, खासदार संजय राऊत, खासदार संजय जाधव, आमदार राहुल पाटील, माजी आमदार बाबाजानी दुर्राणी, सिमुरगावचे सरपंच विष्णू उगले, नितीन इंगळे, माऊली इंगळे, सिद्धेश्वर इंगळे यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान याच दिवशी धनंजय मुंडे यांनी देखील या परिसरात भेट दिली. यावेळी माध्यमाशी बोलताना कृषिमंत्री धनंजय मुंडे माध्यमाशी बोलताना आदित्य ठाकरे यांना शेतीतले काय कळते असे म्हणाले आहेत असे विचारले असता आदित्य ठाकरे म्हणाले की, मला शेतीतले बिलकुल कळत नाही, परंतु एवढं कळतं की आज माझा शेतकरी बांधव हैराण त्रस्त आहे आणि त्याच्या मदतीला आम्ही धावले पाहिजे. बाकी मला शेती नाही आणि कळत पण नाही. कृषी खात्यात कशा बदल्या होतात ते त्यांना जास्त माहीत आहे, मला कोठे माहिती आहे, असा टोमणाही कृषिमंत्री धनंजय मुंडे यांना मारला. दरम्यान यावेळी स्थानिक शेतकऱ्यांशी संवाद साधला. कृषिमंत्र्यांनी बुधवारी बोरगव्हाण येथे भेट दिल्यानंतर शेतकऱ्याशी ते व्यवस्थित बोलले नाहीत अशी तक्रार स्थानिक शेतकऱ्यांनी आदित्य ठाकरे यांच्या कानावर घातली. पीक पाहणी दरम्यान आदित्य ठाकरे यांना अनेकांनी निवेदने दिली.